एकंदरीत आपल्या लक्षात येतं की म्हणजे माध्यमातून आम्ही बातम्या येताना बऱ्याचदा पाहिलेल्या आहेत आणि त्यावेळेला असं करतं की एखाद्या प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप वाढतो आहे किंवा प्रशासकीय प्रशासनावर दबाव आणला जातोय, अशा पद्धतीचे मथळे असलेल्या अनेक बातम्या येतात. आता ज्या पद्धतीनं तुम्ही प्रशासनाबद्दल बोलता आहात तिथे खरंच राजकीय दबाव हा अस्तित्वात असतो का, आणि असला तर तो कुठल्या फॉर्मॅटमध्ये असतो?
राजकीय दबाव हा असणारच, कारण शेवटी ही लोकप्रतिनिधींची लोकशाही आहे, त्यामुळे ही त्यांची व्यवस्था आहे. सरकार म्हणजे लोकप्रतिनिधींनी तयार केलेलं सरकार असतं. त्याच्यामध्ये अधिकारी हे टूल असतो की त्यांना सल्ला द्यायला आणि त्यांनी सांगितलेलं अंमलबजावणी करायला, म्हणजे कायदे असतील, धोरण असेल त्याच्यासाठी. त्यामुळे अधिकारी किंवा नोकरशाही हे सरकार नाही आहे. पण झालं काय की नोकरशाहीने स्वतःचं असं काही चित्र निर्माण केलेलं आहे की आपण सरकारचाच एक भाग आहोत, आपण सरकार आहोत. आणि मग लोकांच्या मनामध्ये वाटलं की अरे सरकार चांगले आहे. दुसरं असं आहे की सरकार तुम्हाला दबाव, लोकप्रतिनिधी दबाव आणणारच. हे घटना करताना संविधान निर्माण त्यांना माहिती होतं की दबाव येणार आणि या महाखंडप्राय देशामध्ये तो दबाव येतील, वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष येतील, पण त्याच्यासाठी जर देश टिकवायचा असेल, एकसंध ठेवायचा असेल, विकास करायचा असेल तर तशी तुमची प्रशासकीय व्यवस्था चांगली सुदृढ असली पाहिजे आणि ती अशा अनाठाई दबावाला, दबाव म्हणजे दबाव चांगलं काम करण्यासाठी मी त्याला दबाव चांगलाच म्हणतो, पण अनाठाई दबावाला बळी पडणार नाही म्हणून त्यांनी संविधानिक कवच कुंडलं दिलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं कवच कुंडल म्हणजे की जर तुम्हाला जर एखाद्याने राजकीय नेत्यांनी काही काम सांगितलं चुकीचं तर तुम्हाला ते खरं म्हणजे की तुम्ही करायची गरज नाही आहे का, त्याच्यामध्ये तुम्ही कायद्यानेच करू शकता. जास्तीत जास्त काय होईल की ते तुम्हाला काढू शकत नाहीत, तुमची चौकशी होईल, चौकशीमध्ये समजेल की तुम्ही चुकीचं काम केलं नाही, त्यामुळे तुम्हाला काही त्रास पण होणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की ही प्रशासकीय व्यवस्था काही कोणाच्या वशिल्याने आलेली नसते, ती त्रयस्थ अशा लोकसेवा आयोगाकडून आलेली असते. त्यामुळे त्यांना कोणाचं की मी याच्या वशिलेने आलो म्हणून याचं काम ऐकलं असंही नाही आहे. तिसरी म्हणजे की ते कॉम्पिटिशनमधून आलेले असते, की म्हणजे त्यांचं इंटेलिजन्स असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे दबाव जे आणलं जातं असं म्हटलं जातं, हे खरे कांगावाखोरी आहे. मी याला नोकरशाहीची कांगावाखोरी म्हणतो. दबाव येणारच, तुम्ही करायचं की नाही हे तुम्हाला कायद्याने सांगितलेलं आहे. कायदा काय आहे एकोणीसशे अडुसष्टचा ऑल इंडिया सर्व्हिसेससाठी की नियम बनवलेले आहेत आणि ते राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा एकोणीसशे एकोणऐंशीचे नियम आहेत, त्याच्यात तरतूद आहे की तुमच्यावरती जर राजकीय नेतृत्वाने किंवा अन्य कोणी दबाव आणला किंवा तुमच्या स्वतःच्या वरिष्ठांनी दबाव आणला आणि तो हा दबाव नेहमी तोंडी येतो, हा कोणी लिखित देत नाही आहे, तर तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही लिखित स्वरूपात तिथे लिहायचं आहे की हा असा माझ्यावरती दबाव आलेला होता, तुम्ही आणलेला आहे आणि हे कायद्यात बसत नाही आहे किंवा याच्यामुळे तुम्ही ते करू शकत नाही, हे तुम्हाला सादर.
हे तुम्ही त्यांना जर दिलं तर मला वाटतं की ते कधीही तुम्हाला असं हे करू शकत नाही. आणि ही अशी प्रशासकीय जर संस्कृती तुम्ही जोपासली ते होऊ शकत नाही. पण आम्ही स्वतःहूनच हे सगळं सोडून दिलेलं आहे, हे कवचकुंडलाचा वापर करत नाहीत आणि मग आम्हा आमच्यावरती दबाव येतो एक अतिशय सॉफ्ट, आणि मग लोकांच्या मनामध्ये अधिकारी चांगले आहेत पण ते काही राजकीय नेतृत्व काम करू देत नाही, असा एक प्रकारचे सॉफ्ट कॉर्नर तयार केलेला आहे. आणि लोक त्याला बोल अरे हां अधिकारी चांगली आहे, स्पर्धेमधून आलेला आहे, पण काय करणार, राजकीय नेतृत्व चुकीचं आहे. खरं म्हणजे की सामूहिकरित्या जर नोकरशाहीने त्यांना संविधानाने दिलेले कवचकुंडल जर वापरले तर राजकीय नेतृत्व ह्याच्यामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यावरती सुद्धा नियंत्रण आणण्याचं चेक्स अँड बॅलन्सेस हे संविधानामध्ये दिलेले आहेत. ते चेक्स अँड बॅलन्सेस वापरण्याची कुठेतरी मला वाटतं की ही नोकरशाही हे विसरलेली दिसते.